राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक पार पडली. 20 नोव्हेंबरला मतदान झालं. मतदान EVM मध्ये उमेदवाराचे भविष्य आता बंद झाला आणि त्याकरता 23 नोव्हेंबरला हा मतमोजणी होणार आहे. त्यापूर्वी आपण कौल कोणाकडे गेला या संदर्भात सगळे विश्लेषणाकरता आपण gadchiroli येथील पत्रकार आहेत. लोकसत्ताचे जिल्हा प्रतिनिधी सुमित पाकलवार आहेत, पुढारीचे जिल्हा प्रतिनिधी जयंत निमगडे आहेत आणि दैनिक सकाळचे जिल्हा प्रतिनिधी मिलिंद उंबरे आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, मला सांगा, काय एकंदरीत चित्र असेल की तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये, काय सांगा?
गडचिरोलीतल्या अहेरी, आरमोरी आणि gadchiroli यापैकी अहेरीमध्ये यावेळेस महायुती आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष नव्हते. तिथे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट हे आमने सामने होते. त्या ठिकाणी अपक्षही मजबूत म्हणजे स्ट्रॉंग अपक्ष उमेदवार असल्यामुळे त्या ठिकाणी खूप मिक्स असा निकाल येऊ शकतो, धक्कादायक निकालही राहू शकतो त्या ठिकाणी. आणि गडचिरोलीचं बघितलं असते तर थेट काँग्रेस आणि भाजपमध्ये लढत होती. लाडकी बहीण फॅक्टर जर चालल्यास तर इकडे भाजपचा उमेदवार निघू शकतो, नाहीतर अनेक ठिकाणी काँग्रेसचाही दावेदारी मजबूत होती अनेक भागामध्ये. आणि आरमोरीचं जर बघितल्यास आरमोरीत देखील त्यावेळेस भाजपने तिसऱ्यांदा कृष्णा गजबे आमदार जे आहेत विद्यमान त्यांना संधी दिली होती आणि काँग्रेसने नवीन चेहरा तिथे दिला होता. त्यामुळे काही अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर जो आहे तो तिथे काम केल्यास काँग्रेस तिथून निघू शकतो.
एकंदरीत कोणाच्या शटर डाऊन होऊ शकते, म्हणजे कोण जिंकणार कोण हारणार असं काय दिसतं का?
तसं बघितलं तिथे मिक्स वातावरण दिसतं आहे एकंदरीत. आणि महाविकास आघाडी आणि महायुती यापैकी तसं बघितल्यास इथे gadchiroli आणि आरमोरीमध्ये आरमोरीत महाविकास आघाडीची पारडं दिसत आहे आणि gadchiroli महायुती आणि अहेरीमध्ये देखील महाविकास आघाडी किंवा सॉरी महायुतीचा उमेदवार निघू शकतो.
निमगड सर त्यांच्याकडे. सर, मला सांगा, अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये मंत्री जे आहेत धर्मराव आत्राम, ते तर रिंगणात आहे, त्यांची मुलगी विरोधात NCP Sharad Pawar गटाकडून आहेत. दुसरीकडे राजे अमरीशराव जे अपक्ष म्हणून लढत आहेत. काय एकंदरीत चित्र असणाऱ्या अहेरी असो किंवा आरमोरी gadchiroli असो, काय एकंदरीत चित्र असणार?
अहेरीमध्ये जे विद्यमान मंत्री धर्मराव बाबा त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत, परंतु त्यांना मोठा फटका बसणार आहे ती त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून रिंगणात आहेत. त्यामुळे मतविभागणी जी होईल ती धर्मराव बाबांचीच होणार आहे. दुसरा विषय असा की धर्मराव बाबा हे महायुतीचे जरी उमेदवार असले आणि भाजप हा महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असला तरी तिथे भाजपाची संपूर्ण टीम ही अपक्ष उमेदवार आणि भाजपचे माजी आमदार अमरीशराव आत्राम यांच्या बाजूनं असल्याचं आपल्याला दिसत होतं. त्यामुळे त्या ठिकाणी धर्मराव बाबा आत्राम यांचा विजय हा निश्चित होईल की नाही हे सांगणं म्हणजे एकदम धाडसाचं ठरेल. आणि <clears throat> त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन पक्ष आणि एक काँग्रेसचे बंडखोर उमेदवार अशी चौरंगी लढत पण त्या ठिकाणी होऊ शकते असं मला वाटतं.
काय म्हणजे एकंदरीत म्हणजे कोणाच्या शटर डाऊन होऊ शकते? कारण जिंकणार कोण, हारणार कोण?
जिंकणार आता अहेरीचा जर विचार जर केला तर अहेरीमध्ये अपक्ष उमेदवार अमरीशराव आत्राम हे विजयाच्या दिशेने आगेकूच करत आहेत असं चित्र दिसलं.
दोन्ही विधानसभा म्हणजे तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये आरमोरी असो, gadchiroli असो, इथलं काय चित्र असणार?
गडचिरोलीमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या उमेदवारांमध्ये लढत आहे. एक यामध्ये दोन्ही उमेदवार हे नवे होते. राजकारणात तसे मनोहर पोरेटी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते तसे जुने आहेत, पण विधानसभेच्या निवडणुकीत ते पहिल्यांदाच रिंगणात आहेत. दुसरे जे भाजपाचे उमेदवार आहेत डॉक्टर मिलिंद नरोटे यांची पाटी कोरी होती, परंतु एक असं जाणवलं की नरोटे यांना लाडक्या बहिणीचा वगैरे पाठिंबा मिळाला, पण त्यांच्या मागे म्हणजे त्यांची जी प्रचाराची जी भिस्त होती ती साधारणतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता युवा मोर्चा आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या कार्यकर्त्यांकडेच होती. त्यामुळे भाजपाचे जे जुने कार्यकर्ते आहेत ज्यांचा थेट कार्यकर्त्यांशी आणि नागरिकांशी संबंध होता, असे कार्यकर्ते त्यांना फार महत्त्व दिलं गेलं नाही, म्हणून ते थोडेसे नाराज होते. ते प्रचारात फारसे सक्रिय दिसले नाहीत. याचा फटका मिलिंद नरोटे यांना बसू शकतो असं मला वाटतं.
आरमोरीचं काय?
आरमोरीमध्ये कृष्णा गजबे जे आहेत विद्यमान आमदार, हे 10 वर्ष आमदार होते आणि ही त्यांची तिसरी निवडणूक होती. त्यामुळे जी एक अँटी इन्कम्बन्सी जी आहे ती होतीच, यात काही शंका नाही. परंतु त्यांनी फडणवीसांची सभा झाल्यानंतर त्यांनी थोडासा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. पण त्यानंतर प्रियंका गांधींची जी सभा झाली काँग्रेसचे उमेदवार रामदास मसराम यांच्या समर्थनार्थ, त्या सभेला जो प्रतिसाद मिळाला तो प्रतिसाद बघता काँग्रेसचे उमेदवार रामदास मसराम हे त्या ठिकाणी लढतीत आले, त्यामुळे त्या ठिकाणी ही टफ फाईट होईल असं चित्र असेल असं मला वाटतं.
प्रथम मिलिंद उमरे आहेत. मिलिंद सर, मला सांगा, gadchiroli vidhan sabha असो किंवा आरमोरी विधानसभा या ठिकाणी नवीन उमेदवारांना संधी दिली काय, काँग्रेस असो काय, तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही कसं बघता, काय कोण जिंकणार कोण हारणार, काय वाटतं?
सुरुवात आरमोरीपासून करूया. आरमोरीमध्ये भाजप महायुतीचे कृष्णा गजबे आहेत, जे दोनदा आमदार राहिलेले आहेत आणि माझ्या आधी जे बोलले निंबळे सर, सुमित, त्यांनी म्हटल्याप्रमाणे अँटी इन्कम्बन्सीचा धोका आहे, पण महत्त्वाचं हे आहे की त्याच्यात जे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत रामदास मसराम, हे अगदीच नवखे आहेत, म्हणजे त्यांची पाठी पूर्णतःच कोरी आहे. फार कधी त्यांचा जनसंपर्क नव्हता, त्यामुळे एका अनुभवी उमेदवारासमोर एक नवखा उमेदवार उभा आहे असं एक चित्र आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे माजी आमदार आनंदराव गेडाम पण काँग्रेसमधून बंडखोरी करून तिथं अपक्ष म्हणून उभे आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर शिलू चिमूरकर आहेत, त्यांच्या बाबतीत त्या किती मतं घेतील हे सांगता येणार नाही, पण आनंदराव गेडाम बऱ्यापैकी मतं घेऊ शकतात, त्याचा फटका काँग्रेसला बसू शकतो. त्यामुळे तिथे जे आहे ते कृष्णा गजबेंच्या विजयाची चिन्ह मला जास्त दिसत आहेत. कारण प्रियंका गांधी यांची सभा झाली हे खरं आहे, पण ते राष्ट्रीय नेते आहेत. राष्ट्रीय नेत्यांच्या ज्या सभा असतात त्याचा लोकांवर प्रभाव पडत असला तरी ते मतात किती रूपांतरित होईल हे सांगता येत नाही. त्याच्यानंतर फडणवीसांची पण तिथे सभा झालेली आहे. त्यामुळे या प्रचारसभांचा विचार करता आणि एकूण जी परिस्थिती आहे त्याच्यात काँग्रेसच्या मतांचा वाटा इकडे तिकडे जाण्याची शक्यता जास्त आहे. मतविभाजन जर झालं तर मग तिथं कमळ फुलण्याची शक्यता जास्त दिसते. gadchiroli विधानसभेच्या बाबतीत इथे तुल्यबळ लढत आहे, म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीचे मनोहर पोरेटी आहेत, जे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत, चांगले जुने जाणते राजकारणी आहेत, फक्त विधानसभेत अगदी नवखे आहेत, ही त्यांची पहिली वेळ आहे. आणि दुसरीकडे भाजप महायुतीचे डॉक्टर मिलिंद नरोटे जे आहेत ते पण अगदी नवा फ्रेश चेहरा आहे, दोघेही नात्यात तसे मामे भाचे लागतात. तर ही लढत तशी तुल्यबळ आहे, पण एकूणच लाडक्या बहिणींची काळजी आपण पाहिली गर्दी मतदान केंद्रावर, त्यांनी जर आपल्या लाडक्या भावांनाच पसंती द्यायचं असं ठरवलं तर मग डॉक्टर मिलिंद नरोटेंना यांचा फायदा होऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं, आत्ता जो उल्लेख झाला प्रियंका गांधी यांच्या प्रचारसभेचा, ही प्रचारसभा जर गडचिरोलीत झाली असती, म्हणजे ती आरमोरी विधानसभा क्षेत्रात झाली, ही प्रियंका गांधी यांची प्रचारसभा जर gadchiroli शहरात झाली असती तर त्याचा फायदा पोरेटी यांना नक्कीच मिळाला असता आणि ही लढत आणखी जास्त संघर्षमय बघायला मिळाली असती. पण आत्ताची सध्याची जी परिस्थिती आहे, आणखी एक फॅक्टर त्यात महत्त्वाचा आहे की विरोधी पक्ष नेते जे आहेत, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार हे स्वतः उमेदवार असल्यामुळे त्यांना फार वेळ देता आलेला नाही इथं प्रचारासाठी. काँग्रेसचे फार मोठे नेते येऊ शकलेले नाही आहे, त्यामुळे तो एक थोडी त्यांची बाजू कमकुवत पडली असं दिसतंय. त्यामुळे थोडंसं पारडं आपल्याला म्हणावं लागेल की डॉक्टर मिलिंद नरोटे यांचं gadchiroli विधानसभेत जड आहे. आणि तिसरी उरलेली जी अहेरी विधानसभा आहे, अहेरी विधानसभेत आधी तिहेरी, चौरंगी, पाचरंगी अशी लढत दिसत होती सुरुवातीला. म्हणजे धर्मराव बाबा आत्राम आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि महायुतीचे उमेदवार, त्याच्यानंतर भाजपचे अपक्ष आहेत अमरीशराव आत्राम, त्याच्यासोबत धर्मराव बाबा यांच्या कन्या ज्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून त्या उमेदवार आहेत, त्यासोबतच मग काँग्रेसचे बंडखोर हनुमंत मडावी पण आहेत आणि माजी आमदार दीपक आत्राम पण अपक्ष आहेत. त्यामुळे ते अनेक कोण जे दिसत होते, पण प्रचाराच्या शेवटी शेवटी आपण बघतो की जे रेसमध्ये आहे किंवा शर्यतीत जे आहे ती तो संघर्ष जो आहे तो धर्मराव बाबा आणि अमरीशराव आत्राम यांच्यातच दिसून येत आहे. त्यामुळे मला वाटतं की पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचीच ही लढाई आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकावर कोण राहील, म्हणजे अतिशय संमिश्र वातावरण आहे. त्यामुळे एक्झॅक्ट नाही सांगता येत की धर्मराव बाबाच जिंकतील किंवा अमरीशराव, पण मला तरी वाटतं की या दोघांपैकी एक तिथला आमदार असेल आणि तिसऱ्या क्रमांकावर कदाचित भाग्यश्री आत्राम राहू शकतात, असं एकंदर माझं विश्लेषण आहे.
या होत्या gadchiroli येथील पत्रकारांच्या प्रतिक्रिया. येत्या 23 ऑक्टोबरला, 23 नोव्हेंबरला जे मतदानाचा कौल येणार आहे त्यानंतरच कळेल की कोणाचा पारडं जड होता. कॅमेरा पर्सन हितेश ठेंगेसह व्यंकटेश दुणावा, Mumbai Tak, gadchiroli.